अली एक्सप्रेस या शेअर मार्केट गुंतवणूक प्लॅटफॉर्मवर गुंतवणूक करून मोठा फायदा करण्याच्या नावाखाली पिंपरी चिंचवड शहरातील एका IT अभियंत्याला सायबर भामट्यांनी जवळपास 1 कोटी 11 लाख रुपयांचा आर्थिक गंडा घातला आहे. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच IT अभियंत्याने पिंपरी चिंचवड पोलिसांच्या सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर सायबर पोलिसांनी अवघ्या 24 तासात IT अभियंत्याची फसवणूक करणाऱ्या पाच आरोपींना नागपूर आणि पुणे शहरातून बेड्या ठोकल्या आहेत. शरद दिलीप सराफ वय 48 वर्ष, सूरज तात्याराम सायकर वय 28 वर्ष, संकेत संदीप नावले वय 24 वर्ष, नागेश नरसिंगराव गंगे वय 28 वर्ष आणि योगीराज किसन जाधव वय 29 वर्ष अशी सायबर पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आरोपींची नावे आहेत. हे आरोपी शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या नावावर वेगवेगळ्या बँक अकाउंटमध्ये पैसे गुंतवायला सांगून पैसे हातात आल्यावर USDT ही क्रिप्टोकरन्सी घेत असत. क्रिप्टोकरन्सी घेतल्यानंतर प्लॅटफॉर्मवर विकून त्याच्या भारतीय चलनात परिवर्तन करून गुंतवणूकदारांना कोणताही आर्थिक परतावा देत नसल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलं आहे.
सायबर पोलीस स्टेशनला जे फिर्यादी आहेत ते व्यवसायाने अभियंते आहेत, तर त्यांनी शेअर मार्केटच्या अनुषंगाने, शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याच्या अनुषंगाने एक अली एक्सप्रेस नावाचा प्लॅटफॉर्म आहे, ट्रेडिंग ॲप म्हणूया आपण त्याला. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं स्वतःचं रजिस्ट्रेशन केलं आणि त्याच्यामधनं शेअर्समध्ये पण पैशाची गुंतवणूक केली. तर ही गुंतवणूक जवळजवळ 1 कोटी 11 लाखाची होती आणि त्याच्यामध्ये अली एक्सप्रेस या प्लॅटफॉर्म करणं साधारणतः 15%पर्यंत त्यांना नफा मिळेल असं आश्वासन दिलेलं होतं. ज्यावेळेस त्यांची ही सुरुवातीला काही त्यांनी अमाऊंट इन्व्हेस्ट केली आणि त्याच्यामध्ये त्या प्लॅटफॉर्मवरती त्यांना काही प्रॉफिट त्यांचा दिसून आला, त्याच्यामध्ये त्यांनी आणखी अशी टोटल अमाऊंट इन्व्हेस्ट करून ही अमाऊंट टोटल 1 कोटी 11 लाखापर्यंत गेली. ज्यावेळेस त्यांना झालेला प्रॉफिट किंवा नफा जो आहे तो विड्रॉ करण्यासाठी त्यांनी रिक्वेस्ट टाकली, तर ती जी रिक्वेस्ट आहे ती डिनाय झाली आणि ज्यावेळेस त्यांनी संपर्क केला अली एक्सप्रेस प्लॅटफॉर्मच्या प्रतिनिधींशी, तर त्यावेळेस त्यांनी काही गव्हर्नमेंट टॅक्सेस आणि इतर पैसे त्यांना पहिले भरावे लागतील आणि त्यानंतरच हे तुमचा जो नफा आहे आणि मुद्दल ही विड्रॉ करता येईल अशी त्याच्यामध्ये अट होती. त्यावेळेसच मग हे फिर्यादी आहेत त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे. त्यांनी सायबर पोलीस स्टेशन येथे त्या संदर्भात तक्रार दिली आणि या गुन्ह्याच्या दरम्यान गुन्ह्याचा तपास करत असताना आपल्याला जे आरोपी आहेत ते याच्यातल्या जी फ्रॉडची अमाऊंट आहे ही नागपूरमधील एका खाजगी बँकेच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झाल्याची निष्पन्न झाली. सर्वप्रथम नागपूरमधून आपण एक आरोपी अटक केला आणि त्याच्याकडनं जी संपूर्ण गुन्ह्याची मोडस आहे ती समजल्यानंतर या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. जी गुन्ह्याची पद्धत आहे त्याच्यामध्ये हे संपूर्ण फ्रॉड अमाऊंट जी आहे ती वेगवेगळ्या म्यूल अकाउंट्सवरती ट्रान्सफर होत होती आणि त्याच्यामार्फतनं USDT खरेदी करून हे बाहेरचे जे इतर राष्ट्रातले आरोपी त्यांच्याकडे ट्रान्सफर होत होते. तर असं करून या गुन्ह्यात एकूण आतापर्यंत 5 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि या संदर्भातला पुढील तपास चालू आहे.